काही दिवसांपासून जे मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या जी टोळी आहे त्या माध्यमातून जी राहुल गांधींच्या संदर्भात जो गरळ ओकण्याचा प्रयत्न चालू आहे, आम्ही त्याचाही निषेध करणार आहोत. बुलढाण्याच्या विकासाच्या अनुषंगानं श्वेतपत्रिका जाहीर करावी ती मागणी ही पूर्णत्वास जात नाही, त्या अनुषंगानं देखील आम्ही आंदोलन करणार होतो. आणि अनेक शोषित पीडितांचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नावर खुद्द स्थानिक आमदार यांचा त्यामध्ये सहभाग असल्याच्या अनुषंगाने मुख्यमंत्र्यांनी त्यावरही देखील कारवाई करावी या मागणीसोबतच जो एक वाचाळवीर म्हणून बुलढाण्याच्या लोकप्रतिनिधीला जे देशभर म्हटलं जात आहे, सुरुवातीला कुठे वारकरी संप्रदायाच्या संदर्भामध्ये अपशब्द काढणे, चित्तोडा प्रकरणाच्या अनुषंगानं दलित बांधवांना चेतावणी देणे, कोरोनाच्या काळामध्ये जो संत परंपरा आहे त्यावर बेताल स्वरूपाची वक्तव्य करणे, वेगवेगळे राजकीय जे पुरुष आहेत त्यांना जातीवाचक त्यांच्या संदर्भामध्ये बोलणे, हा अशी जी शृंखला एकामागे एक जी चालली आहे आणि राहुल गांधींच्या संदर्भामध्ये त्यांनी केलेलं वक्तव्य ही त्याची परिसीमा आहे. तशी परिसीमा ही आधीच त्यांनी ओलांडली होती, मात्र आता हे किती दिवस आणि कसं सहन करायचं हा एक विकृतीचा ऐरणीचा मुद्दा देखील आमच्या मनात कुठेतरी होता आणि लोकशाही मार्गाने या संदर्भामध्ये आमचा निषेध नोंदवण्याच्या अनुषंगाने आम्ही निश्चित आंदोलन करणार होतो. मात्र आज सकाळीच अचानक पोलिसांनी मोठ्या कुमकीसह त्या ठिकाणी माझ्या राहत्या घरी मला अटक करण्याची, डिटेन करण्याची जी कारवाई केली आहे, याचा अर्थ असा आहे की ये सरकार हमसे डरती है और पुलिस को आगे करती है.
ठळक घडामोडींसाठी देशोन्नती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.